नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. महिलांनो, दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा रक्षाबंधनावर भद्राची छाया असणार आहे. त्यामुळे आपल्या भावाला आपण राखी शुभ मुहूर्तावरच बांधायची आहे. तर शुभ मुहूर्त कोणता आहे, कोणता भद्रा काळ आहे, म्हणजे जो अशुभ काळ आपण म्हणतो तर त्या काळामध्ये भावाला राखी बांधायची नाहीये. आणि यासोबत भावाला राखी खरेदी करताना काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. कारण बघा, आजकाल आपण फॅशनच्या दृष्टीने जास्त बघतो. मग काय होतं की काही राख्या आपण खरेदी करतो की ज्या बांधल्यामुळे त्याचे काही वाईट परिणाम आपल्या भावाला भोगावे लागू शकतात. म्हणजे त्या राखी बांधण्याचं पुण्य मिळण्याऐवजी त्याचे काहीतरी वाईट परिणाम भोगावे लागू शकतात. तर ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, रक्षाबंधन येत्या 9 ऑगस्टला आहे, म्हणजे शनिवारी आहे. आणि रक्षाबंधन हा सण भाऊ बहिणींच्या नात्यांचा उत्सव असतो, जो त्याच्या प्रेमाचे आणि विश्वासाचे प्रतीक मानला जातो. दरवर्षी श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला, नारळी पौर्णिमेला आपण रक्षाबंधन साजरी करत असतो. यावर्षी बघा, 8 ऑगस्टला दुपारी 2:12 पौर्णिमा तिथी सुरू होते आणि 9 ऑगस्टला दुपारी 1:24 पौर्णिमा असणार आहे. त्यामुळे पौर्णिमेचा सूर्योदय 9 ऑगस्ट रोजी असल्यामुळे रक्षाबंधन हा सण आपण 9 ऑगस्टला साजरी करणार आहे. आणि रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त बघा, तर रक्षाबंधनाचा या वर्षाचा शुभ मुहूर्त आहे सकाळी 5:39 ते दुपारी 1:24 रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त आहे. या काळामध्ये बहीण आपल्या भावाला राखी बांधू शकते. हा अतिशय शुभ काळ आहे आणि या काळामध्ये आपण जर आपल्या भावाला राखी बांधली तर त्याचा आपल्याला जास्त फायदा होऊ शकतो, त्याचा शुभ परिणाम मिळू शकतो. आता भद्रा काळाची वेळ काय आहे, तर बघा, भद्रा काळ हा अशुभ कालखंड मानला जातो. या काळामध्ये राखी बांधणं शक्यतो टाळलं पाहिजे. तर भद्रा काळाची जी वेळ आहे ती 8 ऑगस्ट दुपारी 2:12 सुरू होणार आहे, ते 9 ऑगस्ट पहाटे 1:52 असणार आहे. असंही आपण ऑगस्टलाच रक्षाबंधन साजरी करणार आहोत. त्यामुळे बघा, ऑगस्टला आपण दिवसभरामध्ये पहाटेपासून रात्रीपर्यंत आपण राखी जी आहे तर ती बांधू शकतो. भद्राकाळ का अशुभ मानला जातो? तर बघा, भद्राकाळ हा शुभ कार्यासाठी अयोग्य मानला जातो. त्यामागे पौराणिक कथा पण आहे. शनिदेवाची बहीण भद्रा हिचा स्वभाव रागीट आणि कठोर होता. ती कोणतेही मंगल कार्य जसे की पूजा, यज्ञ किंवा सणांच्या वेळी अडथळे निर्माण करत असे. त्यामुळे देवतांनी विनंती करून तिचा काळ वेगळा ठरवला, त्याला भद्रा काळ म्हणून ओळखलं जातं. आज असं मानलं जातं की भद्रा काळामध्ये कुठलं पण शुभ कार्य करणं टाळलं पाहिजे, नाहीतर त्याचे वाईट परिणाम जे आहे, अनिष्ट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. म्हणून बघा, रक्षाबंधन सारख्या शुभ दिवशी आपल्याला राखी बांधताना भद्रा काळाचा काळ लक्षात घेणे आवश्यक आहे. कारण शुभ मुहूर्तावर तुम्ही काही गोष्टी केल्या तर त्या गोष्टीचा संपूर्ण फळ मिळतं. तर बघा, रक्षाबंधनाचा शुभ काळ कुठला आहे, कोणत्या अशुभ काळामध्ये बांधू नये राखी. आता बघा, रक्षाबंधनाला काही राखी खरेदी करताना आपण बऱ्याच प्रकारच्या व्हरायटीज राख्या बघायला मिळतात. आजकाल पूर्वी असं नव्हतं. पूर्वी अगदी ठराविक 1 ते 2 राख्या ठरलेल्या असायच्या, म्हणजे गोंड्याच्या राख्या, अशा गोल आपल्या साध्या राख्या. पण आजकाल तुम्ही मार्केटमध्ये गेल्यांना इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या असतात. तर रक्षाबंधनाला काही प्रकारच्या राख्या ज्या आहे त्या आपल्या भावाला चुकून पण बांधू नका. काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. यासोबत आपण मिठाई घेताना पण काही वेगळ्या, आजकाल बघा तुम्ही जेव्हा मिठाईच्या दुकानात जाल तर वेगवेगळ्या प्रकारची म्हणजे बघा रंगाची सुद्धा मिठाई वगैरे येते. तुम्ही बघा आवडत असेल, वेगवेगळ्या फ्लेवरच्या असतात, म्हणून खाण्यासाठी या गोष्टी घ्या. पण आपल्याला आपण जेव्हा भावाला औक्षण करणार आहे तर त्यावेळेस असं काहीतरी विचित्र आकाराचे सुद्धा येतात, वेगवेगळ्या रंगाच्या येतात. तर तशी न घेता साधा आपला पांढरा पेढा किंवा साखर अशा गोष्टीच आपल्याला औक्षणाच्या ताटामध्ये भावाला आपण जेव्हा राखी बांधल्यानंतर गोड पदार्थ खाऊ घालतो तर त्याच्यामध्ये तुम्ही वापरायचे आहे. बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईनच्या राख्या येतात. मग आपण काय करतो, काहीतरी वेगळं घ्यायचं, काहीतरी वेगळं घ्यायचं म्हणून वेगळीच राखी घेतो आणि ती भावाच्या मनगटावर बांधल्यामुळे आयुष्यामध्ये नकारात्मक परिणाम होतात. तर बघा, लहान मुलं वगैरे कार्टूनची राखी घेतात, ते ठीक आहे, आपण एक गंमत म्हणून वगैरे घेतो. पण काही शुभ राख्या म्हणजे बघा ज्याच्यावर स्वस्तिक, गणपती देवाचे काही चिन्ह असतात. या शुभ चिन्हांच्या राख्या मनगटावर बांधल्यामुळे शुभ परिणाम होत असतो आणि अशा राख्या भावाला बांधल्यामुळे त्याच्या आयुष्यामध्ये नकारात्मकता जी आहे त्यांच्या आयुष्यातील कमी होते आणि काही अशुभ चिन्ह जर असतील तर त्याचा वाईट परिणामसुद्धा होतो. कधी कधी बघा त्याच्या असे चित्र विचित्र रंगाचे सुद्धा काही गोष्टी असतात. तर काळा रंग हे नकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातं, तर त्यामुळे रंगाची राखी बांधू नका, नाहीतर आपल्या भावाला संकटाला सामोरे जावं लागतं. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, विचित्र काहीतरी आकाराचे असतील म्हणजे खूप विचित्र येतं आजकाल, असं काहीतरी नकारात्मक दर्शवणाऱ्या काही राख्या असतील तर त्यासुद्धा आपल्याला बांधायच्या नाही. त्यानंतर तुटलेली फाटलेली राखी जी आहे तर ती आपल्याला वापरायची नाही. भलेही तुम्ही 5 रुपयाची साधी राखी घ्या, पण ती अगदी व्यवस्थित असली पाहिजे, त्यांच्यावर काहीतरी शुभचिन्ह असले पाहिजे, अशी आपल्याला राखी घ्यायची आहे. आजकाल बाजारामध्ये बघा चांदीची सुद्धा छोटीशी राखी येते. तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही चांदीची सुद्धा छोटीशी ओम वगैरे स्वस्तिक प्रतीक असलेली राखी घेऊ शकता. जुनी राखी वगैरे पडलेली असेल घरामध्ये तर ती काढून टाका. त्यानंतर तुम्ही देवाराला तुमच्या गाड्यांना वगैरे राखी बांधली असेल मागच्या वर्षीच्या त्या काढून टाका आणि छान आपण पौर्णिमा पण असते त्यामुळे तुम्ही छान गाड्या वगैरे धुवून त्यांना नवीन आपली छान गोंडाची छोटीशी राखी बांधा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, मिठाईच्या बाबतीत मी जसं सांगितलं तर मिठाईमध्ये बघा आपण म्हणतो ब्लॅक जाम वगैरे किंवा डार्क चॉकलेट अशा रंगाच्या मिठाई येतात औक्षणाच्या ताटामध्ये, ते आपल्याला वापरायच्या नाही. आपण साधी दुधाची बर्फी, मलाई बर्फी, केशर बर्फी, रसमलाई वगैरे अशा छान गोड पदार्थ तुम्ही भावाला औक्षणाच्या वेळेस ताटामध्ये घ्या आणि तेच खाऊ घाला. सहज खायला वगैरे घेऊ शकता, पण अशा विचित्र काही गोष्टींना आपण फॅशनच्या नादामध्ये काही गोष्टी बघत नाही, काही नियमांचे पालन करत नाही आणि मग चुका होऊन जातात. तर या गोष्टी आहे. आणि बघा, सगळ्यांना हा सण जो आहे याचा आपल्याला चांगलं फळ घ्यायचं आहे, चांगलं पुण्य कमावून घ्यायचं आहे. उगाचच काहीतरी मग आपल्याकडून चुका होऊन जातात, माहीत नसते आणि आपण काहीतरी वेगळ्या गोष्टी करायला लागतो आणि मग त्याचे नकारात्मक परिणाम आपल्याला आयुष्यभर होतात, त्यामुळे नक्की राखी खरेदी करताना काही गोष्टींची काळजी घ्या. व्यवस्थित आणि साधी सोपी छान अशी राखी घ्या. त्यानंतर शुभ काळ पाळा. रक्षाबंधनासाठी भद्र काळामध्ये शक्यतो राखी बांधणं जे आहे ते टाळलं गेलं पाहिजे. तर रक्षाबंधनाची ही माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.